दुकानदारी होती का म्हणे?
दुकानदारी बा येडा माय.
हो का? तसं नाही.
मग मग दुकानदारी का?
गाणं सांगितलं.
बर.
आंबा येडू.
बर बर, दुकानदारी का?
भाऊला थोडंसं जोरात वाजवा म्हणे भाऊ.
हा, असं का?
असं म्हणलं ते.
अरे व्यसनाने घेरलं मला, काय सांगू तुला दुकानदार भाऊ, एक बिडी दे, बिडी दे, बिडी दे. एक बिडी दे, बिडी दे, बिडी दे. गावाचा दुकानदार मला काय देते उत्तर? गावाचा दुकानदार मला काय देते उत्तर? नाही तुला अजून बिडी मागतो रे. नाही तुला अजून बिडी मागतो रे.
कशी लाज नाही तुला अजून बिडी मागतो.
बायको कंटाळे घरात. सांगू जनाचे मात, बायको कंटाळे घरात.
व्यसनाची माता, बायको कंटाळली घरात.
लाज नाही तुला, अजून बिडी मागतो रे.
कशी लाज नाही तुला, अजून बिडी मागतो रे.
पियाचे धान्य प्यायला दुकानावर देतो.
कशी बिडी मागतो रे.
पियाचे धान्य प्यायला दुकानावर देतो. अरे खंडोबाला नवस करते, आंबा भवानीला नवस करते. याची बिडी सुटू दे. एक बिडी दे, काडी दे, डब्बू दे. एक बिडी दे, काडी दे, डब्बू दे.
एक बिडी दे, बीडी दे, बीडी दे.
औ.
पैसे देणे देणे कारण काय चारच म्हणताय का?
मग काय म्हणलो पावडं का मग पावडं घालला त्या बरोबर आल्या दुकान.
पावडर आणत होते. गाणं कोणतं सांगितलं होतं?
तुला काय माहिती का? अहो, जेव्हापासून मी या गावात आलो तेव्हापासून त्या बुवा दुकान बंद केले.
काय होऊन
एक पिढी आम्हाला दिली नाही.
बरोबर आहे ना, तुम्ही भिकारी नाही, एक बिडी बागता तुम्ही.
हा, ते तोच खरे ना. तुला तेव्हा तुला नाकात जास्त किती म्हणलं तसं काय आता ए, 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 जरा हाताने बोल म्हणलं.
आणि मग किती वास येतो त्या बिडीचा, वास किती येतो त्या बिडीचा.
जरा अंगाला हात लावू.
हा अंगाला हात लाव म्हणे, हा फुकणी जोडीन मी.
वचकन लावू नका. काय ते?
हा
हा, काय म्हणली?
फुकणी ना जोडीन, फुकणी
मला फुकरी जोडशील?
तुम्हाला. हो हो.
फुकरी जोडशील तू मला?
अहो कारण जोडत सोय नाही तुमची.
बरं, तू खरं सांगतोय माझ्या.
हा काय
हा भाऊ, खोटं बोलत नाही हा? तू कोणा देवाची शपथ घालावं, मी आधी खोटं बोलत नाही. तू खरं सांग मला, तो परवा दिवशी मारलं, मी एकदा तरी रडलो का?
हा काय म्हणे?
तो मला परवा दिवशी रातच्या मारला, मी एकदा तरी रडलो का?
बरोबर आहे, रडले नाही तुम्ही, आहे का नाही?
नुसतंच कल लोक नाही माझ्या राम कोणा तिचा मार खाला का? बायाचा मार, बाया माणसाला मार किती लागलो लागतो का? हा भाऊ आहे का? नाही का? मग कसं म्हणता लागत नाही? हा?
तुम्हाला लागला का मार?
मला लागत नाही तो मार.
अहो तसं नाही, बाईचं मारणं कसं असतं, प्रेमान असतं.
हा? हा, जातो ना, हो ना.
दात पडले तरी प्रेमान. आहे का नाही?
कसंच चालू होतंय.
असं आहे का? फुकणी घेऊ का मग?
वर चांगलं वर नेऊन झाली आता ती. फुकरी घेऊ लगे.
हा?
मग
जरा हिशोबान बोल म्हणलं तू.
हिसाबान म्हणजे हिसाबान नाही तर कशी कशी शाहीर हिसाबान नाही राहत का मी?
हिशोबान बोल. हा?
अहो, हा?
काय ते काय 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 म्हणली तू?
हिसाबान नाही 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 हिसाबान नाही.
तू हिशोबान आहे का? अहो परत या गाडीत बसून तुझ्या बॉस होत.
अहो गाडीत बसून कशाला गेलते?
कशाला गेलती?
अहो तुमच्या माईच्या नावावर पैसे आले म्हणून पैसे का गेले होते तुमच्या म्हातारीला घेऊन.
तू एकटी का? असं की नाही?
म्हातारी होती कोपऱ्यात बसेल पलीकडून.
आणि माया मात्र हो तो विचार तुम्हाला काम नाही का?
आ?
मी चालले म्हणजे वगैरे मग तो विचार काम नव्हता.
अहो तुम्हाला विचारलं असतं तुमच्या माईच्या हातात तुम्ही पैसे पडू देता का?
हा? मग
त्या म्हातारे माणसाचे म्हातारे माणसाला द्या.
असं का?
म्हातारे माणसं पैसे 10 रुपये घे, सुपारी आणि सगळं बस.
असं का?
आणि तुम्ही पैसे घेता आणि तिकडे जाता ना दारू
त्याच्यामुळे मला इकडे पण त्याच्यामुळे तुला आवडत होती मला.
मला जाता तुम्ही.
अहो त्याच्यामुळे आवडत होती मला तू मुताळ घोडे.
हा हे बारीक असतात पण तोंड घोडी बारीक तुमचं.
हा त्याच्यामुळे मला आवडत होती. मागे लागलं नाही मला क्या मला करा मला करा मला करा ना. हा त्या बाई बारीक झालो मी एवढं सांग.
हा ते बारीक आहे का?
हा कुठं कटत होती की तू?
बारीक पिल्लू आहे की. आणि तुम्हाला कुठं भेटत होती का?
अहो कुठं कटत होती मुंजाळ घोडे?
आणि तुम्हाला कुठं भेटत होती का?
अहो कुठं दादा वडे ना हरवा दोन चार पोरं त्या मागत राहतात.
आणि ते मसाले घेऊन कोणी हिंडत होतं मग?
अहो कोणत्या खिट्या डोळ्यात ह्या पोरी जाळे ना
आणि तुमच्या काय हिरत झडकले कुत्रे पिडकले मग लगे.
त्याला बोलायला लागलं मोठं.
आणि तुम्ही कशाला बोलायला काय? अहो का तुमची माय माझ्या घरी यायची कधी बी?
काय
काही करा माई एवढ्या मुंगळ्या परत पोरगी देऊन टाका.
तुझी माय माय बापाकडे यायची
अहो तुमची माय माझ्या घरी यायची.
ती माय का? अहो तेच ना त्या माय ना माय माय बापाला भरल्या बाजारात हात आला भरल्या बाजारात काही कर म्हणजे दादा एवढी काटकी तुमच्या पोराला करून घ्या म्हणजे कोणी कोणी काय करेल म्हणजे कोणी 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 पाय ना म्हणजे हिंटी म्हणे म्हशी मागं बकऱ्या मग हर्र भाऊ फडक्याला गाठी मारती पळती हर्र हर्र हर्र.
हात धरला. हा माझ्या घरची रसना आली.
हेच पाहिजे पोराला विचारणार खरं खोटं रे माय कोण तुम्ही?
तुमच्यासारखे मोकार हिंडत नव्हते मोकार तर नव्हती हिंडत ना.
हा आता मला माहिती का?
गावाला लगे बोलवायचं काय होतं म्हणजे?
आता मला माहिती पुढं काय होतं का? मग पोरं काय तुमच्या बकऱ्या होती, एक इकडे बकरी होती होती नव्हती?
अहो खरं सांगा, आपलं लग्न झालं तेव्हा तुमच्या माईची पाय धुतली होती का?
हा हा अहो का होतं दुसरी यात माहिती आहे?
माहिती आहे?
हा
काहून नव्हती धुतली शाहीर?
काऊन नव्हते धुतले?
हा
ह्यो लग्नाच्या अगोदर होता.
पहा कसं घराणं सुधरेल यायचं.
मेहनत करत का मध्ये पडली?
आणि लगे काय म्हणे, माझ्या माईने यायच्या बापाचा हात धरला म्हणे बरं. काय म्हणे पोरगी करून टाका, एवढं चांगलं घर तुमचं.
चांगलं कारण अहो तो पहिला किती खास होता मग तो आल्यापासून सगळं सपाट होत चाललं ना.
हा काय सपाट वाचायला मी आले म्हणे तुमचा संसार झाला.
अहो सपाट पाहायचे.
अहो काय होतं तुमच्या घरामध्ये?
हा काय
अहो भाऊ आला तेव्हा बघून दिलं बघून.
कशाला
अहो ती काटाला त्याचा आंघोळ त्याचं तर सगळं काही होतंय.
तुझ्या बघून या
माया म्हणजे माझ्या भावाची बघून
त्या भावाच्या बघूया.
हो हो.
असं बरं काय बघून दिलं बाबा, एवढं मोठं काय बघून दिलं?
मोठ्या बाबाने दिला.
फुटफुट भोकाचं काय होतं, काय काय बघून होतं ते फुटका कुठे पाणी काढायला जातं. आणि काय बघून दिलं, नाक लागली.
अहो, एवढंच नाही, अहो तुम्हाला गंगाळा तरी येतं गंगाळा.
हं? गंगाळा नव्हतं. नाही नाही, त्या माय बापाला घंगाळा बरं त्या घंगाळा म्हणतो तुम्ही.
हा. आणि मग
हा हा वा हो, मोठं चांगलं भोगण होतं.
अहो घरात सगळं उथळण्यावर उथळणे, गाठ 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 घेऊन मडक्यात मडक्यात यायच्या. हा?
त्यामुळे थोडं सुधारलं नाही.
मडक्यात खालच्या मडक्यात डाळ, वरच्या मडक्यात मिरच्या, बस उतळणीच होती.
हा हा हा.
अहो एवढंच नाही शाहीर, अहो यायला अंडर पॅन्ट बनेल सुद्धा नव्हती. जेव्हा माझ्या बापाने शेवंती घेतली तेव्हा अंडर पॅन्ट काढली.
हा पहिले अंडर पॅन्ट नव्हती मला, काय लंबीच पॅन्ट घालताय मी.
अहो, असंच होते. अगं बाबा पण तसं हिंडत होत.
हा हा बाबा म्हणजे हा तुला होता फडका होता तिथं.
हा होता.
हा जिथे लोक जरा म्हणते.
अहो सगळं माझ्या बाप बघून घेतलंय.
हा जरा अंतर नाक नाकात बोर्ड जरा वचकाने होऊ राहिले.
अहो नाकाचं मला माहिती आहे तुम्ही येणार नाही म्हणून कशाला बोलायला होता?
कशाला बोलायला होता?
इतकं लहान लहान म्हणून लागणार नाही.
इतक्या लोकांना अपमान करत कोण सांगा?
हा नाही नाही, तेवढं मला एवढं काय भरून सांगायची गरज नव्हती तुम्हाला.
इतक्या लोकांमध्ये अपमान करत कोण सांगा? बारू मग मी काय आपल्या घरात घरात मिटलं होतं आपल्याला. इतक्या लोकांना काय सांगू राहिले बाया काय म्हणा मावशी तुम्ही चिमूनच माहिती कोणी.
आणि तुम्ही एवढं जर भाडत असलं मला अजिबात राहत चालले मी.
हा? कोणा सगळं
कोणा संग जाऊ? एक बी म्हणता ते म्हणता नाही.
बाबा तुम्ही घेऊन चालले काही
म्हातारा बैलाचा आडाच्या काठावर बसलाय.
कदा तुम्ही आला तो कधी
बरं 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 चाललंय तर देईन नाही पडून तिथं आतमध्ये.
असं जाऊ नको म्हणलं जाय बरं जाय बरं.
हा चालले मग. मग काय तुमच्या खेटवर.
काय अहो जा तुझ्यासारखे शब्द करायचे
हा तुम्हाला बी 17, मला बी 18. रस्ते रस्ते इकडून जाईल.
रस्ते. हा ते बाय गाडी घालू अहो बापा.
चालले.
अहो तुझ्याकडे जाऊ नको द्या. तिथं नेटचा पैसा आहे. हा कुचर गेली बाबा पैसे घेऊन आणि माहिती देखत माहिती देखत असं तर माघारी कसं असं धक्का साहेब असं का
पैसे असले मी गटरात येईन ते.
हा वा रे वा. हो का? हा आता होईल आता समय डान्स होईल काय समय डान्स होईल.
हा हा हा. हा.
हा.
आंबा पदरवाल्याला जाय अशान भरलाय खजका पाणी
पाणी.
लावली बाई माया मत भोवती. कवा म्हणे बाईला किंमत नसती, बाईला किंमत नसती, बाईला किंमत नसती.
खरं सांगा, बाया म्हणून बाईला किंमत आहे का पुरुषाला किंमत आहे?
मदत गाणं म्हणून धुरडा असतं मरणाचं.
भोले बाबा खरं खोटे? काय ते? या बाई, इतक्या लोकांना अपमान करतो, बोले सांगता का?
काय म्हणे?
इतक्या लोकांना अपमान करू म्हणलं.
गरज नाही म्हणे निघून जाय.
काय? बाईला किंमत?
रानात गेलं तर वाळ्याला लाकूड भेटत नाही.
अहो, नजर राव, 100% आम्हाला माहिती होतं तिथे वाळ लाकूड पडत त्या बांधावर. आम्हाला माहिती आहे, तुझ्यासारखं असं काहीच होत नाही.
पान वाटोळे.
अरे बापा, बापा, बापा.
वाटे मी खरी पण तुमचा संसार झाला.
असं?
एखादी असती.
हा.
गेली असती.
कुठे? कीर्तन नाचायला का? कशाला गेली असती?
अहो, कीर्तन करायला म्हटले.
असं का? आता काय बरोबर बरोबर. आता काय करू? एखादी असती तर पण घर घाल करू, कशाला बोला, आई माले करायचं किती माय मागे.
बाई नसली तर उखरे देवाने घर होत आहे. दोन दिवस बाई जर गावाला गेली.
हा. हा, हा, माझ्याकडे येते. हा. हो ना.
म्हणून फोन लावता का नाही?
काय? अहो, तू तर फोन लावते, तू तर फोन लावते.
अहो, कधी येते? चालूच ठेवता.
मी नाही बोलत कधी.
बाई माणसाला लई किंमत आहे.
कशाची किंमत आहे?
काय?
असं?
250 रुपयाचे टाक.
असं?
बाई माणसाची केस.
हा.
माणसाचे पोत्यावर कुणी विचारतं तरी का?
असं का? तू माणसा बरोबर करते का?
आणि मग?
कोणती बरोबर?
अहो, एवढंच नाही.
हा.
बाई माणसाच्या जर साड्या, या बाई साड्या वाया जर गेल्या, तर रट जोतिये मुंगसे काही पण केलं जातं.
हा. काही पण केलं जातं.
पाय पुसण्या बी होत्या.
असं.
तुमचं अंडरपॅन्ट कुत्र घेऊन पळत हाड तरी भेटत नाही का कोणी?
नाही रे, बरोबर आलं.
हा?
करायचं नाही रे.
काही कामाचं आहे का?
नाही रे, अरे तोच करायचं.
म्हणजे माणूस काही कामाचा आहे का?
अरे माणूस अहो एवढा सांगतो, माणसं बरोबर करू शकत नाही का?
बाई माणसाचं हे सण जर साडी जरी वाया गेली तरी कामाची.
अहो झालं का, झालं का?
हा, कुठेही बरोबरी.
माणसं बरोबर करू शकते का तू? कोणती बी
बाई माणूस कुठेही तुमच्या पुढेच आहे.
बाई माणूस कुठं कुठं
कोणत्याही कामात पुढेच.
कशाला बरोबर नाही नाही बरं का?
कशाला बोलला होता तुम्ही? हा,
माणसं बरोबर करू शकत नाही.
तुम्हाला माहित नाही का?
हा
अहो डॉक्टर इंजिनियर सगळं काही म्हटलं काही नोकरीला बाईच पुढे.
हा, असं
अहो ट्रक बी चालवती, ट्रॅक्टर बी चालवती.
मै बरोबर करतो तू.
तुमची बरोबरी कुठे बी माणसाची बरोबरी खात्याला खात्याला उभ्या उभ्या.
मै
आता पहिला जमाना गेला दुसऱ्यात बोल.
मै बरोबर करशील?
आणि मग हो हो कुठे बी.
पाय बरं करशील? माझ्यासारखं नाचशील?
हा हा, हो तुमच्यासारखंच.
माझ्यासारखं नाचशील? डान्स करशील?
हा हा,
वाजवला सांभाळायचं पाहू दे. पाय वाजव. तू बरोबरी करते
अरे बिन लाजा.
माझं बरोबर करते तू.
हा, ते लाज वाटायला पाहिजे. हे कोणता डान्स आहे?
कशा लागायला का? मोठ्या हातात तसा आहे बोरड्यांचं
कोणता डान्स आहे? बाई माणसं काही इज्जत बिज्जत आहे का?
इथं बोललो मी.
अहो बाई माणसं जर इज्जत, हा बरोबर कुठे बी करीन.
तू बरोबरी करते ना. हा,
अहो कामाची बरोबरी सांगा.
कामाची तिकडे का नागर नाही अर्धा कामाची बरोबर
अहो कमाई करायची कामाची कुठली बी बरोबरी अशी माणसाची बरोबरी तुमच्या वर पाय करून.
आपला त्या बरोबर होती. माझ्या नाचणार होती तू. हा, वर पाय बरोबर आहे का?
हा,
ते बोलायला यांचं
बाई माणसाची इज्जत धरलं पण ना दिया पदरात असते पडतात.
पदर पदर धरलो ना, मग पदर धरलो तुला काय म्हणलं मी?
मग
तुला पदरातून साडी पिया म्हणलो ना. तू नाचायला हिशोब आपला
असं जास्त सोडून नाही पळू माणसं.
हा रस्ता पुढं कधी रस्त्यावर येतो.
बरोबरी कामात सांगा काही करायचं.
काम म्हणजे काय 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 शिल्लक काम आहे?
मग कामी हा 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 हा
हे शिल्लक काम आहे का? आणि म्हणजे एक बस मी मार खातो म्हणजे सोडते का?
मग
लहान पोरं करून तर काय वाईट पण मारा झालं. बारीक तरी धरू काही खात नाही, एक पोळी वर गुराली ना तो चिंता ना.
अहो नाही, अहो काम कवडीचं करत नाही काय?
हा? त्याच्यावर काय आहे माय फसतो नाही तो आहे मायला फसतो की नाही? पण कमीत कमी 8-9 वर्ष झाले, अजून काहीच नाही. 8-9 वर्ष लग्न झाले, अजून काहीच नाही.
अहो, आज न उद्या होईल.
काय होईल?
आज न उद्या होईल.
कधी होईल? आता होईल, आता होईल कधी? त्या का झालं होईल का? कधी होईल? अहो, हिला तिथं झोपाचं काम आहे कधी बी? सुटली कुठली झोपाचं काम आहे? ये ना, ये ना. अहो, काय चाललं? पुढे ये बरं तू.
काय काय नांगरू लावला एवढा सरदावा चुरू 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 भाजा वांग्यावाडी.
पुढे ये. अहो, तुला कधी झोपाचं काम आहे तुला?
हा, समजत नाही का तुम्हाला? तीन वेळा सांगू राहिले तरी. हो, काय हो?
आता ये बरं तू मग.
काय बाई?
ये बरं तू आता.
येणार नाही काय घेणार आहे का तुम्हाला?
काय?
ऐका म्हणतं माणूस गोडीने घेता, ऐका म्हणतं माणूस गोडीने घेता.
अहो, कवा पसरेल असेल घरात तू?
असं चौकात नेऊन झोललं पाहिजे माणसाला आणि शेंदूर भरा चांगला डोक्यावर.
हा, अहो, कवा पसरेल तू, कवा पाणी आलं बस, कवा झोपेल झोपेल तू.
आणि मग नाही पाण्यात तुमच्या मायना का बापाने काम केलं होतं काय?
काय हा, होत नाही. आज ना उद्या होईल, आज ना उद्या होईल.
होणारच उद्या किती वाजता होईल तो?
हा, ते भाऊ मोदी मशीन पुसू राहिली बस, काही काम नाही बाकीचं.
नाही, सगळं काम तुम्हीच करता.
नाही तर काय?
सारून तुम्ही घेता, झाडून तुम्ही करता, भांडे तुम्ही करता, स्वयंपाक तुम्ही करता, धुणं तुम्ही धुता.
बस तेवढं तेवढं ना. हा, तुला तेवढं सांगत का सारे गावात बरोबर.
आम्हाला सांगता का अंगावर आहे का फुटका म्हणी? आम्हाला सांगता.
हा, मी केलं होतं.
साडी आणली का साडी?
नाही नाही, साडी साडी आणली असती.
एवढे सणावर सण
अहो, साडी आणली असती, साडीचं माप.
तुमच्या टपऱ्या बापाने घेतलं साडीचं माप.
काय टपरे बापा?
हा, साडीचं माप घेतलं.
अहो, साडी एक दुकानात गेलं तर काट असते, कोणकोणत्या साडीला काट असते.
अहो, कशी का व्हायना, फाटकी का व्हायना, पण आणायला पाहिजे.
अहो, आणली असते ना मग.
बर.
काय केलं? वा रे वा. तिथं झोपून तू कुठं बी. अहो, घरात शिरलं पाणी म्हणून तू निघाली. अहो, घरात शिरलं पाणी म्हणून तू निघाली. अरे अरे, वैतागली बघतारी ग म्हातारी. बघतारी ग म्हातारी.